कुंकळी मतदारस भीतर सरतना पहिले घर म्हणजे रावता म्हणूनच ह्या भुळेचेुन्सी या हा एक म्हणजे घर असं ते असं आणि हा नागरिक असा कुंकळ आणि भाड्याचो बैल कोण तर तुम्ही विचार करत ज्या भाड्यांच्या बैलांक जर हा जाय बैल म्हणजे सन्मान ते स्वीकार करता हा नंदी शकता शंकराच्या मुखार असा तो नंदी असतो तुमच्या सेवे खातीर अस विक्रम आणि एक ऐतिहासिक सभा जाहीर सभा हंगा घडवून हाडल्या असा सगळ्यांचे परत एक फावटी दिता स्वागत करता आमक खबर असा की आमची देवी असा श्री शांतादुर्गा देवी हिका नमन करता तसेच पंधराशे त्र्याऐंशी जे हुतात्मा जे ते आमचे शूर वीर सेनापती या कुंकळी गावां भीत संपूर्ण आशिया खंडान एक पहिला रिवोल्ट परकी शक्ती विरुद्ध तो कुकळी गावांच्या शूर भिरांनी केला विनम्रान अभिवादन करून आय या जाहीर सभे जी जाहीर सभा जाऊन आसा दक्षिण गोयची उमेदवार पल्लवी डेंपो भारतीय जनता पार्टीची कमळाच्या निशाणीचे निवडणूक लढवपी पल्लवीताई डेम्पो हांच्या प्रचारा खातीर असा आणि मला दिसतं की ह्याच्या की वडली अशी सभा या कुकळी गावात जाली ना म्हणून तुमच्या सगळ्याचे अभिनंदन तुम्ही विश्वास दवरलो भारतीय जनता पार्टीचे तुम्ही विश्वास दवरलो नरेंद्र मोदीचे तुम्ही विश्वास दवरलो डॉक्टर प्रमोद सावंताचे डबल इंजिन सरकाराचे म्हणून तुमच्या परत एक पावटी स्वागत करता हो ना आयज एक विक्रम जाता तुम्ही पहिला असा की अप की बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार आमक खऱ्याने दिसता की मोदी सारख्या ह्या हा म्हणता एक महानायक जाणी या भारतान भितर हे परिवर्तन घडोवन हाडलेले असा विचार करा दोन हजार चौदाच्या कितें परिस्थिती भारताची आशिल्ली भारतात लोक दरिद्री देश आमचे विकसित देश असतात जे अमेरिका असे जर्मन असले फ्रान्स असले रशिया सगळे असले आसात ते भारतात गरीब आणि दरिद्री देश म्हटले गारुड्यांचा देश म्हणले गारुड्यांचा देश म्हणजेच आम्ही रस्त्यावर सरपाक अशी पुंगी वाजवून नाचयतात आणि तातून भीतर दोन पाच दहा रुपया पडतात तिथे पाट भरपी हे भारतीय असा म्हटले आम्ही केअरपोर्टार गेले खेळ विजा काढपा गेले एम्बसीन गेले यू इंडियन कीप युअर सेल्फ असाइड तुम्ही भारतीय असा तुम्ही सायडीन रावात पहिली तुमका प्रायोरिटी ना अशी तुच्छ तिची वागणूक मेळटाली भावडानो खंच्या देशांपयात तुम्ही ऑस्ट्रेलियन असत कॅनडा असतले किंवा आमच्या गल्फ कंट्री असले जे इंडियन वर्कर्स असले एम्प्लॉईज आशिल्ले त्यांना त्रास केले होता मारप बडव आणि केंक काश्यावांनी पॅक करून धाडप अशी परिस्थिती या भारताच्या सगळ्या लोकांची आशिल्ली पण आज तुम्ही पयात नरेंद्र मोदी एक वेळार आयलो आणि ह्या भारताचे चित्र झाले विदेशात असत त्यांना वेगळा असं सन्मान सगळ्यांना प्राप्त झालो हाचे कारण म्हणजे नरेंद्र मोदी हो म्हणूनच म्हणता आम्ही पण की भारत देशात कितले असेच पंतप्रधान लाभले स्वतंत्र झाले नंतर पंडित जवाहरलाल नेहरू व आज राहुल पणजो असा त्याच्यानंतर आयली इंदिरा गांधी तिथं जे आजी असं त्याच्यानंतर त्याचं बापूय आयलो राजीव गांधी या सगळ्यांनी गरिबी हटाओ गरिबी हटाओ गरिबी हटाओ हा मंत्र दिला आणि गराबी गरिबी हटाओ म्हणत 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 त्या गरिबांनी सुईसाईड केली आमचे किसान असा शेतकरी असा हे प्रत्येक दिसाक सुईसाईड करताले आयज तुम्ही खूप पहिले असा हे चित्र केव्हाही तुम्हाला ऐकू येतं की आमच्या किसानांनी शेतकऱ्यांनी सुईसाईड केलं म्हणून हे कित्याक घडले ना बस दोन हजार चौदाच्या पहिली पळयात की प, या संपूर्ण भारत देशात भीत त्या मुंबई असतात दिल्ली असले कलकत्ता असले बेंगलोर सिटीनी लगातार बॉम्ब स्फोट जाताले अतिरेकी कारवाई जातो सगळेकडे एक एक फॉर्टी सेव्हन मशीन घेऊन काश्मीर आणि ह्या भागांनी सगळ्या अतिरेकी धुमाकूळ घालताले आज ह्या दहा वर्षात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसांतर असो एक बॉम्ब पहिला तुम्ही कोणी अतिरेकी पहिले असत काय किती आणि जे अतिरेकी बसून जे गुंड प्रवृत्तीचे लोक एमपी पी जाऊ खासदार जाऊ आमदार जाऊ कॉन्सिलर जाऊ त्यांना फटाफट भीतर उडयले असतात एनकाउंटर झाले असतात जे मस्ती करपी लोकांक सतावपी लोकांचे अत्याचार करपी ह्या सगळ्या लोकांक आज या भारतीय जनता पार्टीन बंदिस्त केल्ले असतात म्हणूनच आज देश एका वयल्या क्रमांकाचे वता भाऊानो ज्या गरीब देशाक म्हटले दरिद्र देश म्हणले तो देश आज या सगळ्या तीनशे देशांच्या मध्ये या भीतर फिफ्थ लार्जेस्ट इकॉनॉमी म्हणून नावारूपात आयो देश श्रीमंत जाता देश श्रीमंत जाता हा फक्त देश नाही आम्ही श्रीमंत जाता त्यांना देश श्रीमंत जाता याद करा ते दिस दोन हजार चौदाच्या पहिली आमच्या घरांनी हा आम कावरेचो एका दुर्गम भागां भीत गाव रावताले आमच्या घरा जाऊ आमच्या गावां भीतर एकही टॉयलेट नाशिल्लो नरेंद्र मोदी आयो की हर घर टॉयलेट वचपाकच जाय हे कंपल्शन केले आणि सरकाराच्यो स्किमी केल्यो आयज आमची जी आई असताली किंवा आमची ताई असताली ती पाचांक फातोडेर वचून कोणाक पळय नासतना झाडां जुडपाक टॉयलेटान वताली ती असुरक्षिता पयस जाली आमच्या घरांनी आमकां सगळ्याक टॉयलेट मेळ्ळे भाऊनो तुम्ही पळते की आमचे जी आई आशिली ती सकाळ पुढे उठ्ठाली भीतर जळो हाडटाले लाकडं हा सोडण असताले पिराडे हाडटाले आणि घरां भितर उजो हे चूल पेटयत असताना दुकोट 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 जातालो आमचे आदरणीय आदले मुख्यमंत्री दिगंबर बाब कामत आय टाळ्या मोठ्या टाळ्यांनी त्यांचे स्वागत करा भारतीय जनता पार्टी चाल भारतीय जनता पार्टी चाल की बार फिर एक बार और सरकार बावन आम्ही पळयात पळयात सका फुडे चूल पेटई दिसना कितलो दुकोट जातवलो तिचा लंगसान दुकोट मत आला आम्ही बरे ना जातले आमका कारण कळना शिले दुये पट्टाली आमची लांद भुरगी घरादारान भीतर असली ती पुगार जातली फुगार की फुगार जगल्लीं भुरगीं आयज तुमी बयात की नरेंद्र मोदी आयले आनी ताणें गुजवाला स्कीम काडली उजवाला स्कीम काडली प्रत्येकाच्या स्त्री सोबत सन्मान केलो घरांत घरांत भितर दोन दोन सिलिंडर मोफत मेळपाक लागले रेग्युलेटर मेळपाक लागले आयज त्या त्या घरांत भितर सुपत्ता आयली भाऊ बहिण हकाच म्हणतात आमचे चार स्तंभ नरेंद्र मोदी म्हणतात एक म्हणजे गरीब कल्याण गरीब कल्याण म्हणजेच आमचे जे देशान आसा ते गरीब उरपाक जायना म्हणून तांकां सहाय्य करपाचे तांचे आर्थिक बळ वाडोवपाचे तांकां उद्योग करून दिवपाचे तांकां वयर दिव स्तराचेर व्हरपाचे आनी जायच ना जर जायत जाल्यार तांकां तांका मोफत रेशन दिवपाचे सादारण ते चार एकशे चाळीस कोटीच्या चा, ह्या देशान भितर आमी पळयले की अंयशी कोटी लोकांक आयज मोफत रेशन मेळटा प्रत्येक मनशाक पाच पाच किलो महिन्यात रेशन मेळ गेले कितलेशीच वर्ष हे झाले मोदीच्या सरकारान भीत आणि पाच वर्स मोदी सरकारी इतके प्रचंड असे हे देतले आम्ही पळयताले की आमचे सगळे भाव असाजात जणं आसात पळयत रावताल्यो आयज तांकां एक सन्मान आसा आम्ही पळयतात जे विदेशांच विदेश नीती आमची आसतली फॉरेन इन्व्हेस्टमेंट आसतलो इन्व्हेस्टमेंट पळयतात आमचे एक्सपोर्ट्स आसतले आमची करन्सी आमचे रेवेन्यू आसतले हे कितलेशेच पटींनी वाढलेले आसात आमच्या रस्त्याचे जाळे पळले जर जायत जाल्यार ते चार पटींनी वाढलेले असा ज्या वेळेस युपीएचे सरकार असले वेळार जर अकरा किलोमीटर हायवे जाता जालो जाल्यार आयज चोवेचाळीस पन्नास किलोमिटर दिसाक जावपाक लागलो आसा तुमी पळयले की मोपा सारको एक एअरपोर्ट हांगा आयलो दोन दोन एअरपोर्ट हे देश ल्हान स्टेटीन भितर आमी पळयतात जेन्ना आमी ह्या पणजी बस स्टँडाचेर वतात आनी बस स्टँडा वयल्यान आमी मडगांव येवपाक येतात तेन्ना बावीस तेवीस मिनटां भितर आमी मडगांव पावतात आमी पळयताले की ज्वारीचो पूल जेन्ना काँग्रेसीचे सरकार आसले कितले फावटी फावंडेशन घाले कितले फावटी मेजरमेंट जाले पूण प्रत्येक वेळार तांकां दिसताले की केंद्र तांकां मदत करना गोंय सरकारा कडेन पैसे ना म्हणून तो ब्रिजाचेर केन्नाच ज्वारीचेर केन्नाच ब्रिज झालो ना काँग्रेस सरकार पळयतले की ज्वारीचे ब्रिज म्हणजे ज्वारीची न्हंय आसा ती खूप बारीक आसा ताजेर एक ल्हानसो पूल घालया आनी सुविधा निर्माण करया ज्वारी पूल, पूल ज्वारी बारीक जाली ना काँग्रेसीन केन्ना ताजेर पूल बांदलो ना हांगा जिल्हा पंचायत जाला म्हाका पूर्ण हक्क आसा ह्या मतदारसंघान भितर केपेच्यान कुंकळी संघात भीतर सरतना पहिले घर म्हणजे रावता म्हणूनच ह्या भुळेचेुयन्स हा एक म्हणजे घर असं ते असं आणि हा नागरीक असा कुंकळचं आणि भाड्याचो बैल कोण तर तुम्ही विचार करत ज्या भाड्यांच्या बैलांक जर हा भाड्याचं बैल म्हणतात सन्मानन ते स्वीकार करता हा नंदी म्हणप शकता शंकराच्या मुखार असा तो नंदी असतो तुमच्या सेवे खाती अशा आवाज अशा भाषा ते वाटतात परत एक फावटी पल्लवी ताई म्हणतात ते ती ती एक महिला म्हणतात ती एक अस्तुरी ती किती करतली हे डिस्टिंगशन व आमचा अपमान या महिलेचाही करतात काय तारतम्य ना तुम्ही पहिले फाटल्या दिसांनी तो नॉर्थाक गेल्लो आणि आमचो जीत आरोलकर म्हणून एक एम जी पार्टीचो आमदार असा ताका ताणे लापीट म्हणलो तीन फावटी लापीट म्हणलो भाऊ भयणानो आता तांचो टोल ढासळलेलो असा